आता सकाळ झालेली आहे.
Good morning guys.
आणि आम्ही वापस दर्शनाला चाललेलो आहे. आता मुख दर्शन घेणार आहे. आता आम्ही रूम मधून तयार होऊन निघालेलो आहे. हे बघा लुंगी बाबा, मस्त लुंगी लावलेली त्यांनी दर्शनासाठी. इकडे दुर्वा आहे. एसटी गेली, राहू दे राहू दे, मिळते मिळते मिळते.
चला मग.
हे बघा कदम छत्री घेऊन रेडी आहेत. इकडं निलेश आहे, त्यांनी पण लुंगी लावलेली आहे मस्त. आता आम्ही दर्शन घ्यायला जाणार आहे, त्याच्यानंतर ठरवणार चालत खाली उतरायचं की बसला जायचं, कारण की काही जण थकलेले आहेत, ते सांगतात ना आम्हाला असं झालंय तसं झालंय. बघूया आता काय होतं, बाबांची इच्छा. Okay bye. तरी आम्ही hotel Sai pure veg family रेस्टॉरंटला थांबलेलो होतो आणि त्याला लागूनच असा रोड आहे ना, इथून 1 किलोमीटर पुढे आपला बस स्टॉप आहे, म्हणजे पार्किंग आहे सर्व. इकडे गाड्या येऊन देत नाही, म्हणजे कोणाच्याच प्रायव्हेट गाड्या येऊन देत नाही. आणि इकडे आपला इकडे मंदिर आहे. आता आपण मंदिराकडे चाललेलो आहे. चला ST आलेली आहे, आता आपण STला जाणार आहे. आता आम्ही बसने प्रवास केलेला आहे. लाईन इथून लागलेली आहे बघा दर्शनासाठी. बसने आता आम्ही आलो इथपर्यंत, पण लाईन भरपूर मोठी आहे. भरपूर मोठी म्हणजे काय गिनतीच नाही त्याची, एवढी मोठी लाईन आहे. लाईन लागलेली आहे, इकडे लंगर लागलेला आहे, खिचडी केला सर्व मिळतं. काल रात्री जेवण होतं इथं, मस्त जेवण होता. लांबच लांब लाईन लागलेली आहे, कहर केलेला आहे पब्लिकने, भरपूर मोठी लाईन. आणि मी चालत आहे आता. दुर्वा इकडे बघ, ऐका राय, हे बघा किती ट्रॅफिक ट्रॅफिक. ए गंध आहे, गंध गंध गोली
गंध
नाही, कलर नाही,
नाही, तो दुसरा येतो ना येलो
येलो गंध.
येलो गंध.
बगडी बाबा. ही बघा, भरपूर गर्दी आहे. अजून काही लाईन संपत नाही. इथून अजून स्टार्टिंगच झाली ना लाईन. आतमध्ये आतमध्ये भरपूर चालायला लागतं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. बघा किती गर्दी आहे, पाहू शकता तुम्ही, भरपूर गर्दी आहे, दव पण आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहे मुखदर्शनासाठी. लाईनला राहिलो तर आम्हाला 6 तास थांबायला लागेल, कमसे कम 6 तास. बस स्टॉपच्या काहीतरी अगोदरपासून लाईन लागलेली आहे, म्हणून आम्ही मुखदर्शन घेणार आहे आणि लगेच परतीच्या प्रवासाला लागणार आहे.
कदम कुठं राहिला?
चला पुढे चला.
ओम नमः शिवाय. झाला आता, झाला. मला खिचडी खायला मिळालेली आहे फ्रीमध्ये. रमेश भाऊ प्रतिष्ठान, रमेश भाऊ प्रतिष्ठानचं खिचडी, इथं दूध दिलेलं आहे आणि हा मावा, प्युअर ओरिजिनल मावा, हे असं मिळालेलं आहे. मस्त सोय आहे इथं. प्रत्येकाने दर्शनाला यावं असं मला वाटतं. या तुम्ही. हां, ही बघा, दुर्वा पण मस्त खात आहे. केला, प्रसाद, दूध सर्व. बघा दुर्वा मुंडे.
चॉकलेट चॉकलेट भेटला आम्हाला.
दुर्वा मुंडेला आता पण परत एक चालाच्या अगोदर चॉकलेट मिळालेला आहे. दुर्वा, आता ही पोरगी 6 वर्षाची आहे आणि 6 वर्षामध्येच ती घाट चढून आलेली आहे. 12 किलोमीटर चढून आलेली आहे. तुला कसं वाटलं दुर्वा? हा, मग आता तू वापस उतरणार आहे का? हा, उतरणार ना? काय डिफिकल्ट आहे? एक आबा पप्पा ना मग दुर्वा तिथे होती तिथे ना? हा का? मग तिथून आता वरतून जाऊ हा आपण.
हा का? मग तुला कसं वाटलं चढायला? हा, मग आता उतरशील पण ना? मग तुला मजा आली का भीमाशंकरला ट्रॅकिंग करायला? हा, इकडे बघ ना, ट्रॅकिंग करायला मजा आली का? मग केली मजा तू? चला, ओके.
तुम्ही निघले?
चला. आता थोडं नाश्ता करत आहे. सुधीरला भूक लागलेली आहे. कशी लागते? आलू भुजा उपास चालते का?
उपवास बिपवास करायचा ना, मनात देव ठेवून जीव चालायचा.
मनात देव ठेवायचा. मग तू उपासाचं सगळं काय घेतलं तुम्ही?
उपवास करत नाही.
मग तुम्ही काय घेतले असं सगळं?
जो काही तो काय.
मला सुधीरने पाठवला बोलतोय.
बोलो बोल.
दुर्वा काय खाते? चला रे. चला, आता आम्ही निघालेलो आहे परतीच्या प्रवासाला. इकडे बघा सर्वांनी, हाय करा.
बसला चाललेला.
बसला चाललेला, यो बस बघायला चाललेला आता त्याला.
बम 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 बम.
बोले. बोले.
हर हर.
महादेव. महादेव. चला, जय माता दी. काठी नाही. काठी उतरायला सुरुवात करत आहे. हे इथून आलतो आपण शॉर्टकट मध्ये. चला, बम बम भोले.
हर हर महादेव.
भीमाशंकर महाराज की
जय.
बम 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 बम
भोले. भोले.
बम बम. हे बघा कसे झरणे आहेत, नॅचरल एकदम. आणि दुर्वा तुर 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 उतरत आहे दुर्वा.
आणि सुधीरनी चार बाटल्या 2-2 लिटरच्या घेतलेल्या आहेत.
चला दुर्वा, येता टाइमपास नको जा. चला, हर हर.
हर महादेव, हर महादेव, शिव गर्जनाई झाली.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
लागला काय कशी तिला बी फोटो पट्टा आहे की. चला हो. चला आता टाक पाचीला डबल.
इकडून इकडून.
हे बघा, आता आम्ही आलेलो आहे मुंगी घाट. अर्धा उतरलेलो आहे, अर्धा बाकी आहे. दुर्वा थोडी थकलेली आहे वाटतं. थकली का ग? ना थकली बोलते. इथे सुधीर आहे, सुधीरचा मुलगा पण आहे, तो पण नाही थकला. तर मस्त आम्ही उतरणार आहे. बघा खाली आहे. हे बघा, पब्लिक येते वरून, तुम्हाला दाखवतो. हे बघा, अशी उतरते इथून, येतात उतरतात. हा तो तो तिथे जेवायला बसतो.
बंगल्या रंग जायचं आपल्याला.
वर्षात तिथं जेव्हा बसलो आपण.
होय, ते बंगल्या रंग आपल्याला जायचं.
मुंगी घाट उतरलेलो आता आम्ही. दुर्वा थोडी थकलेली आहे. सुधीर, सुधीर, कसं वाटतंय?
तुला मम्मीची आठवण येते.
बम बम बोले.
अरे महादेव.
मुंगी घाट झालेला आहे आता, अर्धा पडाव पार झालेला आहे. पाहूया आता. आता दुर्वा मुंडे आमची एनर्जी घेत आहे, केला खात आहे ती मस्त ना. आता मस्त स्ट्रॉंग होणार आहे वापस आणि चालणार आहे ती. आता आम्ही मुंगी घाट उतारलो आहे, ती स्ट्रॉंग आहे एकदम. काय ना बोलतो, मस्त आहे. पुढच्या वर्षी वापस येईन मी. पप्पा फक्त तुम्ही न्या मला, असे सांगते ती. येशील ना?
ए बाबू, आपण फोटो काढूया आपला. ए बाय.
सगळी गेली असती तर मी गेलो असतो, पण माझी जास्त इच्छा उतराचीच होती. फक्त काय होतं माहिती काय? बम बम बोले. चॉकलेट आहे ना तुला? चॉकलेट जा जा, चॉकलेट देतो तुला. बम बम बोले. दुर्वा, बम बम.
नको तर आता नंतर लावू चला. आता ना जमणार. तो कसं आता मा बनणार आता लग्न कर कर कर.
पण एवढे फेरे नव्हते लागले.
झरे नुसते झरे ना, दुर्वाला येत आहे मजा. दुर्वा, काय बोलशील तू झरे पाहून? हा, जंगलातच राहायचं आहे. मग खाशील काय? पाणी खाशील?
नाही जम, नाही जम, नाही जम.
दुर्वा, इधर देखो, इधर देखो. बस आता. बघा, ऐकत ना, बघा कशी स्वतःची स्वतःच जाते. दू तिथे पाणी नाही पियाचा तो. पाणी पिऊ नको. ही दातिवली गँग आलेली आहे. चल. मित्र आपला फुल एन्जॉय करत आहे. बम बम बोले. आता आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. अर्धा रस्ता आम्ही केलेला आहे पार. दुर्वा आता सांगते. दुर्वा, इकडे बघ. दुर्वा, दुर्वा काय सांगतो बघ. हे काय, येशील आता पुढच्या वर्षी नक्की? मग मगाशी तर नाही बोलत होती तू.
पिला का? कसे छोटे छोटे झरे जाऊन हे असे मोठे मोठे झरे होतात. हिला पकड. हे बघा, झरा पाहू शकता तुम्ही कसे धबधबे चालू आहेत आणि फुल एनर्जी मिळते इथं आल्यावर, फुल मज्जा येते. या कधीतरी भीमाशंकर ट्रॅकिंगला तुम्ही पण या आणि अनुभव घ्या.
अरे कोणीच नाही बनवत माझी व्हिडिओ.
यो बघा.
थांब रे, थांब रे.
मोठ्या मोठ्या.
थांब रे, थांब रे.
ए, चावेल तो.
ए, थांब रे. अरे छोटा आहे बाप्पा तो.
ना, चला. बाईक रिक्षा.
म्हणजे काहीतरी आहे मग.
कशाची?
कदमांची.
हे बघा, एवढा डोंगर चढून आम्ही आता उतरलेलो आहे. तो दिसत पण नाही अर्धा, सगळी चिली पिली होती.
हा देवा हा देवा बाबू हे तपस्याला माणसं बसलं तुम्ही इथे या.
त्यांची तपस्या भंग करायला आले आम्ही.
अरे बस, तिकीट कपला. थांब रे.
एक एक कह देत ना वजन की नहीं जाए जाने दो, इतना कहती ना कहती नहीं लेके चला अंदर. हेलो हेलो, ई कहत कि नहीं छोड़ दा जाए दा ना, ऐसे ई कहत भौजी की नहीं छोड़ दा जाए दा, अब ऐसे ना होई. ई कहत कि नहीं लेके चला सब आगे लेके.
दुर्वा पाया पर, पाया पर, दुर्वा पाया पर. हा, आरती बोल.
पोचलेली आहे खाली. दुर्वा, कसं वाटलं तुला? हा दुर्वा, इकडे बघून बोल. हा, कसं गार गार वाटलंय. शंभो गुरुदेव दत्त. काय म्हशी बघ, कशा म्हशीना आंघोळ करतात. इथं म्हशींची आंघोळ चालू आहे. हे बघा, म्हशी आंघोळीला बसलेल्या आहेत मस्त. इकडं आमची दुर्वा आहे, दुर्वा बघते त्यांना. कसं एन्जॉय?
फुल मजा.
फुल धमाल केलेली आहे सर्वांनी. आता पाऊस पण आलेला आहे. दुर्वा, तिकडे जाऊ नको ना, पडशील ना, भिजशील तू. चला, बस झाला, चला, चल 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 चल. दुर्वा, एन्जॉय. हा, पवाचा ना ना कोणीच ना पवाचा. इथं म्हशीना आंघोळी चालू आहे. इथं आम्ही आंघोळी करतो. हे बघा, दुर्वा आंघोळ करत आहे, एन्जॉय घेत आहे. तोंड धो, तोंड धो तुझा. बघा, नॅचरल निसर्गात दुर्वा. नको येऊ इकडं, तिथं बस ना तू. डंगा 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 डंगा. दुर्वा, मजा येते का? इकडे बघ, पडशील. डोलं जास्त नको उडू तू, डोलं जास्त नको उघडू नको डोले. चला, आता निघालेलो आम्ही. Bye bye. आता आम्ही गाडीत बसलेलो आहे.